नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण? तर माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मस्त मजेतच असाल. तर आज आहे दत्त जयंती, तर तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या मावस दिराच्या मुलाच्या लग्नाच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. कोणी शिदोरी म्हणतं, इकडे पुऱ्या म्हणता, मग ते बनवण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा. चला आता आम्ही निघतोय. निघालो मग आम्ही गाडीवरती. घरापासून एवढं काही दूर नाही आहे, पण म्हटलं चला जाऊया. आमच्या दुसऱ्या तिसऱ्या गल्लीमध्ये आहे त्यांचं घर. आणि मध्येच आमची गाडी बंद पडली आणि मला तिथे एक छोटासा फॅन भेटला माझा. आणि म्हणे तुमचे मी व्हिडिओज वगैरे बघतो. मी त्याला thank you बोलले आणि मग तिथून निघालो पुढे कार्यक्रमाच्या ठिकाणी जाण्यासाठी. तर आम्ही पोहोचलेलो आहोत कार्यक्रमाच्या ठिकाणी आणि छान अशी रांगोळी पण काढलेली आहे त्यांनी. पहा किती सुंदर रांगोळी वगैरे काढलेली आहे. आणि तोपर्यंत लागल्या होत्या बायका, म्हणजे पुऱ्या वगैरे पुऱ्या वगैरे बनवण्यासाठी सुरुवात केली होती त्यांनी. जे जे आले ते मग गेल्याबरोबर गजरे वगैरे लावायला दिले त्यांनी सर्वांनाच. आणि मग गजरे वगैरे लावले. मला तर काय, मला खूपच आवडतात गजरे वगैरे, तर मग मी लावून घेतले गजरे वगैरे. गणपती बाप्पांची पूजा आणि मग सुरुवात केली आम्ही आमच्या कामाला. छान वाटलं आणि छान वाटतं असं लग्नाचा कार्यक्रम वगैरे असेल तर सर्वजण येतात, अजून छान वाटतं. तर पहा सर्वजण असं म्हणजे बनवत होत्या पुऱ्या वगैरे, कोणी बनवत होतं, कोणी भरत होतं पुऱ्या. तर पहा इकडे सर्वजण बसलेले आहेत. भरपूर आल्या होत्या बायका पण.
चिटकतात बरं का, एकावर एक टाकू नका.
लाट्या बरोबर आहे का? जाड बरे.
बरे.
स्मिता, तुला पेपर टाकले, एकावर एक टाकले ना चिटकतात. मोठा कर, एकेरीच घे, बाकीचं उरलेलं इकडे.
नाही नाही काही नाही काही नाही.
आज शुभ मुहूर्त आहे. आजच या कार्यक्रमाला माझ्या सर्व मैत्रिणींना उपस्थित मैत्रिणी उपस्थित राहिल्या यासाठी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे.
ह्या आहेत आमच्या मावस सासूबाई, यांच्याच नाताचं लग्न आहे. ते सांगत होत्या की सर्वांनी लग्नाला यायचं असं. आणि मग आम्ही केलं आणि त्यांनी जेवणाचं पण ठेवलेलं होतं. जे पुऱ्या बनवायला येतील त्यांना म्हणजे जेवण वगैरे पण होतं. मग दत्त जयंती पण होती, कोणाकोणाला उपवास असतो ना, मग ज्या उपवासवाले आहेत त्यांना फराळाचं होतं आणि आम्हाला हे पावभाजी होती. मला काही एवढी नाही आवडत, पण <laughs> जेवण वगैरे करून नव्हते गेले घरून, मग त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ द्या खाऊया सगळ्यासोबत, काय नाही होत थोडंसं. मग भरपूर अशा म्हणजे पुऱ्या बनवल्या. पहा किती छान अशा सर्वांनीच बनवल्या, खूप छान बनवल्या.
आणि मग चहा वगैरे आला. भरपूर वेळ होतो ना बसलेलो, मग पाच वाजला चहा वगैरे आला, चहा घेतला आणि मग निघालो तिथून. आणि मग दत्त जयंती, मग आमच्या तिथं शेजारी मंदिर आहे दत्तांचं, मग तिथे मग जाता जाता म्हटलं आता एवढ्या जवळून मंदिराच्या जातो आहे तर म्हटलं चला आता मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे करूनच जाऊया. किती छान असं म्हणजे मंदिराच्या तिथे सगळं छान डेकोरेशन वगैरे केलेलं होतं त्यांनी. आणि दरवर्षी काही ना काही करतच असता इथे दत्त मंदिरामध्ये, छान बनवता काही ना काही. मग इथे पाया पडले आणि मग निघाले घराकडे. आणि छान ठेवला होता त्यांनी कार्यक्रम, दत्त जयंती पण होती.
झालं, आता आलो आम्ही घरी. तर कसा वाटला ब्लॉग माझा नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटू नंतर ब्लॉगमध्ये.